यानंतर शिर्डी लोकसभेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे आपल्याशी संवाद साधतील.
मंचावर बसलेले नेतेगण, या ठिकाणी RPIचे नेते आठवले साहेब, या ठिकाणी शिवसेनेचे नेते, रासपाचे सर्व आणि या ठिकाणी कार्यकर्ते बंधू, पत्रकार बंधूंनो, 2014ला आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवताना त्या भागामधले मी आमदार असताना या ठिकाणी कुकडीचं पाणी या ठिकाणी कर्जतमध्ये आणलं आणि शिर्डी लोकसभा मतदारमध्ये निवडणूक लढवताना गेली 48 वर्ष निलवंड्याचा प्रश्न पेंडिंग होता. त्या ठिकाणी माननीय गिरीश महाजन साहेब असतील, या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, सुधीर मुनगंटीवार असेल, या ठिकाणी shivsena पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, शिवसेनेचे 8ही मंत्री या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी केंद्रामध्ये गडकरी साहेब असतील, त्यांनी त्या ठिकाणी 182 गावाला एक न्याय दिला आणि 48 वर्षे रखडलेला प्रकल्पाला 2232 कोटी मिळून त्या ठिकाणी 182 गावाला न्याय देण्याची भूमिका ठेवली. ह्या ठिकाणी त्या भागामध्ये निवडणूक लढवताना अनेक गावाला टेलपर्यंत पाणी नाही आणि ते पाणी आणण्याच्या संदर्भात मी खासदार म्हणून त्या ठिकाणी गार मात्याचं 7 TMC पाणी, 7 TMC पाणी आहे, ते समुद्राला जातं आणि ते अडवण्याची भूमिका खासदार म्हणून आहे. त्या ठिकाणी नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहुरी असेल, या ठिकाणी कोपरगाव असेल, राहता असेल, या ठिकाणी संगमनेर असेल किंवा अकोला तालुका असेल, त्या टेलपर्यंत शेतकऱ्याला पाणी देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार आहे आणि म्हणून 7 TMC पाणी अडवण्याचं खासदार म्हणून माझी भूमिका राहणार आहे आणि तो प्रस्ताव माननीय गडकरी साहेबांकडे मी दाखल केलेला आहे. एवढंच नव्हे की भारत सरकारने सांगितलं की शेतकऱ्यांच्या हमीभावाला 1.5 पट भाव देण्याची भूमिका ठेवलेली आहे आणि म्हणून मी शेतकऱ्यांसाठी 8 कृषी प्रोड्युसर कंपन्या काढलेल्या आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देऊन त्या ठिकाणी आपल्याला ठाऊक आहे. आता नेते लोक बोलणार आहे, त्यामुळे मी एवढंच सांगेल, 2014ला आपण डोळे झाकून मतदान केलं होतं, आता 2019ला कामाच्या जोरावर या ठिकाणी मतदान मागो. या ठिकाणी मला बोलण्यासाठी संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर ahmednagar लोकसभेचे उमेदवार डॉक्टर Sujay दादा Vikhe.